नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री शेतकऱ्यांना देणार कोट्यावधींचे गिफ्ट. सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना भावात बसलेला फटका नामदार धनंजय मुंडे भरून काढणार. हेक्टरी पाच हजार रुपयांची करणार मदत. बीडसह राज्यातील शेतकऱ्यांना देणार चार हजार पाचशे कोटी, प्रस्ताव तयार. सविस्तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी नेहमीच आपल्या पदाचा वापर जनहितासाठी केलेला आहे. सध्या त्यांच्याकडे महाराष्ट्राच्या कृषीमंत्री पदाची जबाबदारी आहे. त्या अनुषंगानेच बीडसह राज्यातील शेतकऱ्यांना ते मोठा आधार देण्याचे आणि प्रत्येक शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविण्याचे काम करीत आहेत. सध्याच्या खरीपातही नामदार मुंडे शेतकऱ्यांना कोट्यवधींचे गिफ्ट देऊन शेतकऱ्यांना मोठा आर्थिक आधार देण्याच्या तयारीत आहेत. सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना भावात बसलेला फटका भरून काढण्याचा नामदार मुंडेंचा संकल्प आहे. त्यानुसार ते सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपयांचे अनुदान देणार असल्याची माहिती मिळत आहे. त्या अनुषंगानेच त्यांनी तब्बल चार हजार पाचशे कोटी रुपयांचा प्रस्ताव तयार केलेला आहे. हा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये ठेवून त्याला मंजूर मिळताच ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार असल्याचे सांगितले जात आहे. नामदार धनंजय मुंडेंच्या कोट्यवधींच्या या गिफ्टमुळे बीडसह संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांना ऐन खरीपात मोठा आर्थिक आधारच मिळणार आहे. त्याचप्रमाणे मदतीची मर्यादा ही एक हेक्टरपर्यंत असणार आहे. कृषीमंत्री आपल्या कृषी मंत्रालयामार्फत सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत करणार असल्याचे सांगितले जात आहे. मात्र या मदतीची मर्यादा एक हेक्टरपर्यंत असणार आहे. ही मदत लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. सोयाबीन आणि कापसाच्या भावात बसलेला फटका भरून काढण्यासाठी कृषीमंत्री धनंजय मुंडेंनी शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला असल्याचे समोर येत आहे. त्या अनुषंगानेच ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार असल्याचेही सांगितले जात आहे. तर हे होतं एक अपडेट. भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.